जगभरामध्ये आता हृदयविकार ठरतोय मृत्यूचं सर्वात मोठं कारण. तरुणांमध्येही हृदयविकाराचा झटका येण्याचं प्रमाण अधिक झालेलं आहे आणि या सर्वांच्या मागे चुकीची जीवनशैली, व्यसनाधीनता आणि वाढत्या ताणतणावाचे दुष्परिणाम असल्याचं समोर आलंय. जागतिक हृदय दिन हा दरवर्षी 29 सप्टेंबरला साजरा केला जातो. हृदय निरोगी ठेवण्यासाठी आणि रोगांपासून बचाव करण्यासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. हृदयविकारामुळे जगभरामध्ये सर्वाधिक मृत्यू होता आणि अलीकडे 25 ते 35 वर्ष वयोगटातील तरुणांमध्ये हृदयविकाराचा झटका येण्याच्या प्रकरणांमध्ये वाढ झाली आहे. आपल्यासोबत हृदयरोग तज्ज्ञ गजानन गावंडे पाटील जोडले गेलेले आहेत. गजाननजी, आपल्या जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. आज हृदय दिन आहे आणि त्यानिमित्ताने आपण काय सांगाल, ज्या पद्धतीने अगदी तरुणांना सुद्धा जिममध्ये वर्कआउट करत असताना वगैरे हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण फार वाढलेलं आहे, तर आपण काय सांगाल सर्वांना, कशा पद्धतीने ते त्यांच्या हृदयाला अगदी सशक्त ठेवू शकतात?
धन्यवाद. ॲक्च्युली दरवर्षी 29 सप्टेंबरला वर्ल्ड हार्ट फेडरेशन आणि जागतिक आरोग्य संघटना हे सर्व लोकांना हृदयासंबंधी जागृत करण्याकरता, हृदयामध्ये जे आजार असतात त्यांना त्यासंबंधी लोकांना जागरूकता निर्माण व्हावी म्हणून दरवर्षी काही ना काही एक नवीन थीम देऊन तो साजरा करत असतात. या वर्षीची थीम आहे आपली यूज हार्ट फॉर ॲक्शन, म्हणजेच आपल्या हृदयाला आपण प्राधान्य द्यावं, कारण हृदय हे आपल्या शरीराचं लीडरच आहे एक प्रकारे, आणि त्यामुळं त्याच्याशी संबंधित जेवढेही आजार असतात तर त्यासंबंधी नागरिकांची जागरूकता असणे गरजेची आहे. आपण अगदी बरोबर बोललात की आता हृदय रोग हा काही वयस्कर लोकांचाच राहिलेला नाही.
जी
आम्ही सातत्याने वयवर्ष गट 25-30 या आजारातील या वयोगटातील लोकांच्या सुद्धा सर्जरीज करतो.
जी जी
आणि जिममध्ये जे ज्या प्रकारे लोकांना हार्ट अटॅक वगैरे येतात तर त्यामागे काही कारणं असतात.
जी
काही आपलं हृदय वगैरे जे असतं त्यामध्ये जर का काही आजार असतील तर अशा लोकांनाही एक्स्ट्रीम एक्सरसाइजेस जे असतात, एक्झर्शनल जे असतात, तर ते त्यांनी टाळायला पाहिजे. आणि तेच जर जिममध्ये जाऊन ते तशा प्रकारे एक्सरसाइज करत असतील तर स्पॉन्टेनियस कोरोनरी आर्टरी डिसेक्शन नावाचा एक आजार असतो आणि तो आजार झाल्यामुळे त्यांना अचानकपणे हृदयाचा झटका किंवा हृदयाचा धोका संभवतो.
जी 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 जी
त्यामुळे आपण अशा प्रकारे जिम वगैरे काही करण्याच्या अगोदर एकदा तरी आपल्या हृदयाची निश्चितच तपासणी करून घ्यायला पाहिजे की कुठल्या लेवलपर्यंत आपण एक्सरसाइज करू शकतो.
नक्कीच. जी जी जी
आणि नक्कीच व्यसनाधीनता हे खूपच महत्वाचं कारण आहे आजच्या दिवसांमध्ये. आणि त्याहीपेक्षा महत्वाचं कारण आहे आपण जो तणाव घेतो तो, त्यासोबतच आपलं जे चुकीचं डाएट आहे, चुकीचा जो आहार आहे, जे आपण पिझ्झा, बर्गर, जे अनहेल्दी गोष्टी आहेत ज्या आपण डेली आणि रुटीनली खातो, ज्या शरीरामध्ये पचवल्या जात नाही, ज्यामध्ये जनरली स्निग्ध पदार्थाचं प्रमाण हे जास्त प्रमाणात असतं, तर अशा आहारामुळे आपल्याला हृदयाचा धोका संभवतो.
जी नक्कीच नक्कीच. जे गजाननजी, आपण खरंच खूप महत्त्वाची माहिती दिली.
त्यामुळं योग्य तो.
धन्यवाद आपण दिलेल्या सर्व माहितीबद्दल.